रोजची तीच तीच आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर आज आपण करणार आहोत अतिशय चटकदार अशी dodkichi amti. खूप छान अशी चवदार होते आणि मुख्य म्हणजे गरम भाताबरोबर किंवा भाकरी कुस्करून ही आमटी अतिशय छान लागते किंवा नुसती प्यायलासुद्धा ही आमटी खूप छान लागते. साधी सोपी रेसिपी आहे, खूप झटपट अशी होते. चला मग लगेच सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात अगोदर इथे दोडकी पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायची, त्यानंतर या प्रकारे सालं काढून उभटसर चिरून घेतलेली आहेत. कोथिंबीर बारीक चिरून घेतली आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे, कढीपत्ता, आमसुलं घेतले दोन तीन आणि गूळ घेतला आहे चवीप्रमाणे. हे महत्त्वाचं बेसिक साहित्य घेतलेलं आहे. त्यानंतर गॅसवरती एक पातेलं गरम करून घेतले, त्यामध्ये एक चमचा मी तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घातली आणि मोहरी चांगली अगदी तडतडून दिलेली आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घातले, जिरे पण चांगले इथे फुललेत म्हणजे खमंग अशी फोडणी लागते. त्यानंतर आठ ते दहा इथे कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक पाव चमचा होईल एवढा मी हिंग घातलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे आणि सगळी फोडणी मिक्स करून घ्यायची. इथे मोहरी आणि जिरे चांगले तडतडले की नाही की फोडणी अगदी खमंग होते आणि आमटीला ह्याचा स्वाद खूप छान लागतो. त्यानंतर चिरलेली दोडकी सगळी फोडणीमध्ये घालायची आहेत आणि दोडकी याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहेत. ही आमटी चवीला अगदी चवदार अशी होते आणि दोडकीचा फ्लेवर या आम आमटीला खूप छान लागतो. तुम्ही नक्कीही एकदा करून बघा. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि एक दोन मिनटं वाफ येऊ द्यायची आहे. दोडकी म्हणजे व्यवस्थित शिजतात. त्यानंतर मी अगोदरच इथे वरण करून ठेवलं होतं. तुरीची डाळ एक वाटी घेऊन स्वच्छ धुवून कुकरमध्ये याच्यात तीन शिट्ट्या दिलेल्या आहेत. शिजवताना याच्यामध्ये हिंग, हळद आणि एक पाव चमचा तेल घातलं होतं. आता हे वरण मी एकसंध असं घोटून घेतलेलं आहे आणि एकजीव असं करून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मी झाकण काढून बघते. भाजी आपली इथे ऐंशी टक्के आता शिजलेली असते. दोडकी शिजायला तसा वेळ लागत नाही, खरं एका दोन मिनटं आपण ही नुसतीच शिजवून घेतलेली आहेत वाफेवरती, त्याच्यामुळे ही ऐंशी टक्के आता शिजतात आणि जेव्हा आपण आमटी उकळवतो तेव्हा ती पूर्ण शिजली जातात. आता घोटून घेतलेली सगळी डाळ ह्याच्यामध्ये सगळी घालायची आहे. थोडासा मी डाळीच्या डब्यामध्ये पाणी घालते आणि तेही विसळून घालते. पाणी तुम्हाला किती पातळ आमटी करायची आहे त्यानुसार त्या अंदाजाने इथे पाणी तुम्ही घालायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये मी आता एक चमचा लाल तिखट घातलेला आहे. त्यानंतर एक चमचा इथे गोडा मसाला घातलेला आहे आणि चवीनुसार याच्यामध्ये मीठ घालायचं आहे. आमसुलं घातलेली आहेत आणि त्यानंतर इथे गूळ एक दोन चमचे मी घातलेला आहे.
ओलं खोबरं घालायचं आहे आणि कोथिंबीर घातलेली आहे. ह्याच्यामध्ये आमसूल घातलेला आहे, म्हणजे हा तुरीची डाळ आपण इथे वापरलेली आहे, त्याच्यामुळे पित्त ज्यांना पित्ताचा किंवा ॲसिडिटीचा त्रास होतो ते आमसूल घातल्यामुळे ते बॅलेन्स होतो अगदी. ही आमटी आपल्याला दोन ते तीन मिनटं चांगली उकळून घ्यायची. उकळल्यामुळे दोडकी आपली पूर्णपणे शिजतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण ह्याच्यामध्ये मसाला घातलेला आहे, लाल तिखट घातलेला आहे, गूळ, ह्या सगळ्याचा फ्लेवर ह्याच्यामध्ये खूप छान उतरतो आणि दोडकीचा मुख्य म्हणजे फ्लेवर ह्याच्यामध्ये खूप चांगला उतरतो. आपण ह्याच्यामध्ये कांदा लसूण वगैरे काहीही घातलं नाही आहे, त्याच्यामुळे ह्या आमटीला फक्त दोडकीचा जो फ्लेवर असतो ना तो खूप छान लागतो. आमटी इथे मी दोन तीन मिनटं उकळून गॅस बंद करून घेतलेला आहे आणि खाली उतरून ठेवलेली आहे. मस्त आपली ही दोडक्याची आमटी इथे तयार झालेली आहे. कांदा लसूण विरहित दोडक्याची आमटी चवीला अप्रतिम अगदी लागते. करून बघा तुम्ही रेसिपी, एकदा केली तर तुम्ही सारखी सारखी ही रेसिपी करणार, नक्की मी सांगते, खूप छान होते. गरम गरम भाताबरोबर दोडक्याची आमटी आणि वरती साजूक तूप मस्त अगदी लागतं, किंवा भाकरी कुचकरून ही आमटी छान लागते. आणि रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती आमटीच्या खूप रेसिपी आहेत, ब्राह्मणी पद्धतीच्या वेगवेगळ्या आमटी मी केलेल्या आहेत, नक्की त्या वॉच करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत धन्यवाद.